नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 26 July 2025, वार शनिवार, सकाळचे वाजले 8:30 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे live बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे, आजची आवक पण मापतच मित्रांनो. इथं जेवढे ट्रॅक्टर लागले ग्राउंडवरती पण कोणतीही आवक नाही, फक्त इथं जेवढे आहे दोन्ही शेडमध्ये तेवढीच आवक आहे. आवक मापत आहे मित्रांनो, 300 ते 400 नागांमध्ये आजची पण आवक आहे. बघू बाजारभावात काय बदल आहे आणि बाजारभावाची काय परिस्थिती ते आज आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव बघायला मिळणार आहे. सरासरी काय चालली ट्रॅक्टर आणि पिकअपमधील ते पण तुम्हाला बघायला मिळेल मित्रांनो. Super quality, lowest quality, medium quality काय बाजारभाव आहे त्याचा आपण सरासरी आढावा घेणार आहे मित्रांनो. आणि परिस्थिती अशी, इंग्लंडला कांदा निर्यात होणार आहे, तर बघूया कधी चालू होणार आहे, काय चालू होणार आहे ते अजून तर काही फिक्स नाही, पण बातमी आली का इंग्लंडला कांदा निर्यात होणार आहे, तर झाला तर चांगलंच होईल. आणि केंद्र सरकारने पण जर 3 लाख मेट्रिक टन कांदा जर खरेदी केला तर त्याच्यात पण थोडेफार आपल्याला भाव वाढायची शक्यता आहे मित्रांनो. तर जाणून घेऊ पुढील आठवड्यात किंवा ऑगस्ट महिन्यात काय बाजार राहता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. निलाव चालू झाला आहे, आवक कमी या बा, इकडं एकच लाईन आहे फक्त, एवढीच आवक. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. सरासरी काय बाजारभाव निघतोय आपण जाणून घेऊ. टोटल हायेस्ट, कमीत कमी आणि सरासरीचे कांदा बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी कांदा बाजारभाव काय चालले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नंतर पिकअपचा पण व्हिडिओ आहे, क्वालिटीचे सगळे बाजारभाव बघायला मिळेल. क्वालिटी बघू शकतो मित्रांनो कांद्याची. ट्रॅक्टरमधला कांदा आहे, साईज आहे याची जवळपास 45 पासून तर 55 पर्यंत साईज आहे. काय बघायला 1201. कुठला आहे कांदा? मुखेडचा कांदा आहे, 1201 रुपये. क्वालिटी बघू शकतो मित्रांनो, ॲव्हरेजमध्ये मीडियम साईज ॲव्हरेज कांदा मुखेड 1261 रुपये. मीडियम साईज डबल पत्ती, क्वालिटी चांगली कांद्याला, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा? नांदोडे. रिजेक्शन आहे, रिजेक्शन, छोट्या ट्रॅक्टरमधलं रिजेक्शन. 900 रुपये. Rajapur. Average quality medium size आहे, क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टरमधलाच कांदा आहे मित्रांनो आपण, मीडियम साईजमध्ये. किती गेला दादा? कुठला आहे कांदा? वनारवाडीचा कांदा आहे, 1250 रुपये. गेला दादा 1280, 1280 रुपये, 1280 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1280. कुठले काका? पाचोरे. किती गेला? ठीक आहे. क्वालिटी मित्रांनो 1030 रुपये.
क्वालिटी डबल पत्तीमध्ये मित्रांनो, कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बहादुरी. 1390 झाला, 1400ला 10 रुपये कमी, 1390 रुपये. हा पण चांगला माल आहे मित्रांनो, सगळा 50-55 प्लस साईज आहे कांद्याची. कलर क्वालिटी बघू शकता. आवटी देवळा सटाणाचा कांदा आहे हा. किती गेला काका?
1200 गेला भाऊ, 1200.
12 12.5 रुपये झाला. कुठला कांदा आहे आपला? आवटीचा आहे. ठीक. सटाणा ना? काय भाव गेले दादा?
1251 गेले.
1251. कुठला कांदा आहे?
शिरसगाव.
शिरसगावचा कांदा आहे. 1251 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय परिस्थिती दादा कांद्याची सध्याची?
त्या कांद्याची परिस्थिती चांगली आहे, वाईट नाही.
बाजारभाव
बाजारभाव तर वाईटच आहे. बाजारभाव काय चांगला अजून तरी आहे ना 50 एक टक्के आहे.
किती टक्के कांदे राहिले अजून आपले? ठीक आहे, 50 एक टक्के. खराब व्हायला लागले का नाही अजून?
नाही नाही.
एवढे नाही अजून. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. काय भाव गेला माऊली?
1525 गेला ना माऊली.
1525. कुठला आहे आता कांदा? आबोनाचा कांदा आहे. 1525 रुपये. ट्रॅक्टर मधला आहे. 15.25 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटी. दादा बियाणं कोणतं होतं याचं? घरगुतीचे. 1280. कुठला कांदा आहे आपला? 1280 रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं दादा? ठीक. आपला किती गेला हा? झाला नाही का? शेवट तुम्ही दादा. मित्रांनो, पिकअप मधील कांदा निलावे बघू काय बाजारभाव चालले. सुपर क्वालिटी, मीडियम क्वालिटी सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. काय भाव गेले काका? 1080 रुपये. कुठले? साकोऱ्याचा कांदा आहे. 1080 ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. माऊली किती गेला गोल्टी?
गोल्टी काय ना किती गेला?
आपले किती गेले?
1200, 1225.
12.25. कुठला आहे कांदा? तारुखेडल्याचा कांदा आहे. 1225 रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम क्वालिटी. ठीक. 1300 रुपये हा गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. 1300 रुपये. क्वालिटी चांगली, डबल पत्तीमध्ये, कलर चांगला आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे कांदा? ठीक आहे, 1300.
तुम्ही व्हिडिओ टाकती नाही, काही नाही, ते व्हिडिओ काढी द्या.
बोला ना, आज टाकू, आज टाकू, ओ आज टाकू.
काय तुम्ही राव असं चांगलं नाही बरं का. किती वेळा व्हिडिओ काढला आपला.
चला
त्या माणसाचा काढा कृष्णा जाधव. हे काय दत्तू गाडवे एवढं भारी माल आहे पाहिला, किती एक नंबर माल आहे ना.
घेतला कृष्णा का? कृष्णा जाधव घेतला ना 1300 रुपये त्यांचं. तुमचा बोला काय भाव गेला?
नाही आमचं बघा ना 1275.
1275, 12.75 रुपये हा झाला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. काय परिस्थिती दादा आजची मार्केटची, काय वाटत?
काय कमी झालं मार्केट, काय एक एक दिवस श्रावणमुळे कमी होऊ राहिलं मार्केट.
श्रावणमुळे कमी होऊ राहील,
मग परवडत नाही एवढ्या भावामध्ये ठेवायला पण एवढ्या दिवस
ठेवायला परवडा ना. किती टक्के खराब निघायला लागले आता कांदा?
भरपूर खराब आहे काय आता.
ठीक आहे, चालेल चला. गाव कोणतं आपलं?
दोनच
वनसगाव. ठीक आहे, धन्यवाद. 1152, 1150 रुपये. कुठला आहे आता कांदा? कसबे सुकेण्याचा कांदा आहे. 1152 रुपये. ठीक.
आपला किती गेला दादा?
1291.
1291 रुपये, 1300ला 9 रुपये कमी गेला. क्वालिटी बघू शकता, मीडियम क्वालिटी, डबल पत्ती, कलर चांगला आहे. ठीक आहे. गाव कोणता?
वडनेर वैर.
वडणे. आपला किती गेला दादा?
8.5.
साडे
1151.
ठीक आहे, 1151 रुपये. कुठला आहे कांदा? ठीक आहे, वडण्याचाच. माऊली किती गेला?
1455.
1455 रुपये. डबल पत्तीमध्ये साईज कलर बघू शकता कांद्याची, कलर चांगला आहे. 1455 रुपये झाला. कुठला आहे काका कांदा?
खडक वजन हे ना येलोरच.
बियाणं कोणतं होतं याचं? येलोराचं बियाणं आहे. ठीक.
1351.
1351 रुपये, 1350. कुठले आहे काका?
पुणेगाव.
पुणेगाव. 1292. कुठला आहे कांदा? देवरगावचा कांदा आहे, 1292 रुपये. ठीक. हा किती गेला भाऊ? 1260 रुपये, 1260. मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, 1260. आपला किती गेला?
1180.
1180. कुठला आहे कांदा? सुकेण्याचा कांदा आहे. ठीक. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, मीडियम क्वालिटी, कलर साईज बघू शकता. 40-45 प्लस साईज आहे कांद्याची, कलर चांगला आहे डबल पत्तीमध्ये.
ठीक आहे ना.
काय बघायला काका?
1515.
1515. कुठला आहे कांदा?
मखमला.
मखमलाबादचा कांदा आहे, 1515 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती. बियाणं कोणतं होतं याचं?
अंबरचं.
आंबरचं बियाणं. किती गेला हो काका? 1271. कुठला आहे? मखमलाबादचाच कांदा आहे मित्रांनो, 1271 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1271 रुपये. ठीक. काय परिस्थिती कांद्यांची, कसं काय परिस्थिती? अजून चांगले कांदे. ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, खाकी कलरमध्ये कांदा आहे. काय बघले दादा?
1060.
1060 रुपये. कुठला आहे कांदा?
तांदूळवाडी खटाणा.
ठीक आहे, ओके. सटाणा. माऊली किती गेला आपला? हा पण 1060. कुठला आहे कांदा? रानवडचा कांदा आहे, 1060 रुपये. ठीक. आपला काय गेली दादा गोल्टी? 780. ठीक आहे. कुठली गोल्टी? करंजखेड. क्वालिटी चांगली मित्रांनो, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला, साईज बघू शकता कांद्याची, मीडियम साईज. काय भाव गेले?
1354, 1354.
1354. ट्रॅक्टर नाही आणला का?
ट्रॅक्टर नाही आणला.
ठीक. किती गेला? 1200. कुठला आहे कांदा? ठीक आहे, 1200 रुपये.
1514.
1514 रुपये. कुठला आहे कांदा? तारू खेडल्याचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी कलर बघू शकता. 1514 रुपये झाला, 1514. तारू खेडलं कुठं आलो?
नांदूर धरण.
ठीक. माऊली 1360. कुठला आहे कांदा? तारू खेडल्याचाच आहे. ठीक आहे, 1360. डबल पत्तीमध्ये मीडियम साईज मध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे.
1050.
1050. कुठला आहे कांदा?
कोकणगाव.
ठीक, कोकणगावचा कांदा आहे, 1050 रुपये. 1401 रुपये. कुठला आहे कांदा? बोरठांचा कांदा आहे मित्रांनो, 1401 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1400.
कलर बघू शकता मित्रांनो कांद्याला, कलर चांगला आहे, क्वालिटी चांगली कांद्याची. पिकअप मधलाच. किती गेला?
1300.
1300. कुठला आहे कांदा?
बेड.
बेडचा कांदा आहे. ठीक. 1252.
हा.
ठीक. 11 आहे का?
हो.
1152. कुठला कांदा आहे?
सईद पिंपरी.
सय्यद पिंपरीचा कांदा आहे, 1100. ठीक. बियाणं कोणतं आहे आपलं?
1151. बियाणं गावठी ना.
गावठीमध्ये.
1600 रुपये घ्या.
1600, 1590. ठीक आहे, 1590 रुपये. कुठला आहे कांदा?
खेरवाडी, खेरवाडी.
खेरवाडीचा कांदा आहे, 1590 रुपये. क्वालिटी कलर बघू शकता कांद्याचा, 1590 रुपये.
खेरवाडी. 1590.
काय भाव गेले? कुठला आहे कांदा? खेरवाडीचा कांदा आहे, 1500 रुपये. क्वालिटी बघू शकता, कलर बघू शकता कांद्याचा. 45-50.
1700 रुपये जायला होते.
हा ना,
लय नुकसान झालं, काय करणार?
लय अवघड आहे. काय भाव गेले काका?
1400 काही एक मिनिट.
ठीक. मीडियम क्वालिटी, कलर चांगला आहे, साईज बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये.
2 मिनिटं.
1500, 1500, 1500.